माधव, आज तुझ्या डब्याला काय बनवायचं?
काय? Thalipeeth.
थालीपीठ.
हा.
बर, हे आपल्याला थालीपीठ बनवायच्यात ना, तर हे तीन वाट्या पीठ घेतलंय मी. तर हे पीठ आहे चणा डाळीचं एक वाटी, एक वाटी गव्हाचं पीठ आहे आणि एक वाटी ज्वारीचं. आणि त्याच्यानंतर हे कांद्याची पात आहे, आत्ताच आपल्या रानातून ताजे आणलेले. हे कोथिंबीर आहे, हिरवी मिरची, लसूण, मीठ आणि हे जिरे आहे आणि हळद आणि थोडीशी मिरची पावडर. लोखंडी तव्यात भाजून घ्यायचे आपल्याला. आणि असं कापड घेऊन छोटंसं छोटे छोटे थापून त्याच्यात टाकायचे. अगोदर तेल घालायचं आणि बघते की अंदाज तरी छोटे छोटेच करायचे. मी बोललेलं नाही ना पार्ले छोटीला.
ते नाही टाकायचं बोललेलं.
असं थोडं थोडं पाणी लावून थापायचं, म्हणजे पातळ पीठ केलं ना थालीपीठ मऊ होतात आणि त्यामुळं मग हाताला चिटकतं, म्हणून थोडंसं पाण्याचा हात लावायचा, म्हणजे ते हाताला चिटकत नाही आणि पातळ होतात.
अगर.
असं हे लहान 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 केलं ना मुलांना काय वाटतं आमच्या आवडीचं खूप छान केलंय, त्या आवडीने खातात मग. ह्याला अशी मध्ये मध्ये होल पाडायची. हे थालीपीठ बनवून तयार झालेले आहेत. तर देताना नारळाची चटणी किंवा सॉस लहान मुलांना असं दिलं तरी चालतंय, त्यांच्या ज्याच्या त्याच्या आवडीनुसार.